बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बांधकाम कामगारांना साहित्य खरेदी करण्यासाठी आता 15,000 रुपयेपर्यंतचं आर्थिक लाभ हा शासनाकडून मिळणार आहे व तसेच त्यांना इतर साहित्य खरेदी करता देखील 5% व्याजदराने 1 लाख रुपयेपर्यंत कर्ज देखील मिळणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा व या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवट पण नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घेता येईल व हे कर्ज मिळून तुम्ही देखील तुमचा व्यवसाय करू शकतात. देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पारंपरिक हस्तकलाकार आणि कारागिरांना सहाय्य देण्यासाठी PM Vishwakarma योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. या योजनेसाठी 13,000 कोटी रुपयेचा खर्च अपेक्षित. PM Vishwakarma योजनेच्या पहिल्या टप्प्यात 18 पारंपरिक उद्योगाचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक बाबीवरील मंत्रिमंडळ समितीने आज 13,000 कोटी रुपयांचा खर्चाच्या PM Vishwakarma या योजनेत नवीन केंद्र सरकारी योजनेला 5 वर्ष कालावधीसाठी आर्थिक वर्ष 2023-24 ते आर्थिक वर्ष 2027 ते 28 मंजुरी दिली. हाताने आणि साधनांच्या मदतीने काम करणाऱ्या हस्तकलाकार आणि कारागिरांना गुरु शिष्य परंपरा अथवा त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक कौशल्य जोपासणे आणि त्यांना बळकटी देणे ह्या योजनेचा उद्दिष्ट आहे. हस्तकलाकार आणि कारागिरांच्या कामाचा दर्जा सुधारणे आणि त्यांची उत्पादने आणि सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून विश्वकर्मा स्थानिक आणि जागतिक मूल्य साखळीशी जोडणे जातील हे सुनिश्चित करणे हे देखील या योजनेचे उद्दिष्ट आहे. PM Vishwakarma योजनेअंतर्गत हस्तकलाकार आणि कारागिरांना PM Vishwakarma प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे ओळख दिली जाईल. तसेच 5% सवलतीच्या दराने पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपयेपर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात 2 लाखपर्यंत कर्ज पुरवठा केला जाईल. त्याशिवाय ही योजना कौशल्य श्रेणी सुधारणा, अवजारांसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य, डिजिटल व्यवहार आणि विज्ञापन सहाय्यासाठी प्रोत्साहन देईल. ही योजना देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागातील हस्तकलाकार आणि कारागिरांना मदत करेल. PM Vishwakarma योजनेच्या पहिल्या टप्प्यात पुढील 18 पारंपरिक उद्योगांचा समावेश केला जाईल. सुतार आहे, होडी बांधणी कारागीर देखील आहेत, चिलखत बनवणारे कारागीर देखील आहेत, लोहार देखील आहे, हातोडी आणि अवजार संच बनवणारे देखील कारागीर याच्यामध्ये लाभ घेऊ शकतात, कुलूप बनवणारे देखील आहेत, सोनार देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, कुंभार देखील आहे, शिल्पकार, मूर्तिकार, दगडी कोरीव काम, पाथरवट दगड फोडणार हे देखील या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात, चर्मकार, पात्राने कारागीर देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, मेस्त्री देखील आहेत, तसेच बांधकाम कामगार देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, टोपल्या, चटया, झाडू, कॉयर साहित्य बनवणारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, बाहुल्या आणि खेळी पारंपरिक वस्तू बनवणारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, न्हावी, केस कर्तनकार देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, फूल हार बनवणारे कारागीर, पारीट म्हणजे धोबी, शिंपी आणि मासेमारचे जाळे बनवणारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात. वरील क्षेत्रात काम करणाऱ्या कारागिरांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत त्यांना साहित्य खरेदीसाठी 15,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते व तसेच आणखीन साहित्य घेण्यासाठी 1 लाखपर्यंतचं कर्ज देखील मिळते. या योजनेत अर्ज कसा करायचा ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही तो पाहू शकता व त्या योजनेसाठी अप्लाय करू शकता. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.